नमस्कार, आज आपण बनवणार आहोत हादग्याच्या फुलाची भाजी. त्यासाठी आपण घेतलेले आहेत हादग्याचे फुलं, छान असे नीट करून घेतलेले आहे, मस्त असे नीट करून निवडून घेतलेले आहेत हादग्याचे फुलं. आणि आता छान असे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. असे हादग्याचे फुलं निवडून घ्यायचे आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आणि ही घेतलेली आहे हरभऱ्याची डाळ आणि ह्या घेतलेल्या आहेत लसणाच्या खुडलेल्या पाकळ्या. अशा पद्धतीने आपण घेतलेले आहे साहित्य. चला आपण आता देऊयात हादग्याच्या फुलाच्या भाजीला देऊयात छान अशी फोडणी. कढई ठेवलेली आहे गॅसवर. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये टाकलेलं आहे तेल. तेल गरम झाल्यावर टाकूयात मोहरी. तेल छान आपलं गरम झालेलं आहे. आता घेऊयात टाकून मोहरी. मोहरी छान झालेली आहे. आता टाकूयात जिरे. जिरे छान भाजलेले आहेत. आता टाकूया लसणाच्या पाकळ्या फुडलेल्या. घेऊया छान असं परतून. घेऊ टाकून भिजवलेली हरभऱ्याची डाळ. छान अशी आपली हरभऱ्याची डाळ होत आहे. आता टाकूयात एक चमचा लाल चटणी, अर्धा चमचा हळद, चवीनुसार टाकूयात मीठ. घेऊया छान परतून. आपली हरभऱ्याची डाळ छान अशी परतलेली आहे. आता टाकूयात हादग्याची फुले. घेऊया छान असं परतून. छान परतून घेऊयात हादग्याच्या फुलांना. छान असं घेऊयात, मस्त असं घेऊयात आपण परतून. आणि छान त्याच्यामधलं पाणी आटेपर्यंत घेऊया छान शिजून. आपण याच्यामध्ये थोडेसे टाकूयात पाणी, म्हणजे आपली हरभऱ्याची डाळ आहे ना ती छान अशी शिजून निघेल. छान अशी आपली हादग्याच्या फुलाची भाजी होत आहे. घेऊयात टाकून थोडासा शेंगदाण्याचा कूट. घेऊ छान मिक्स करून. छान असं शेंगदाण्याचा कूट भाजीमध्ये घेऊयात मिक्स करून. अशा पद्धतीने छान अशी आपण केलेली आहे हादग्याच्या फुलाची भाजी. अशी मस्त झालेली आहे आपली हादग्याच्या फुलाची भाजी. किती मस्त झालेली आहे आपली, चमचम मस्त झालेली भाजी हादग्याच्या फुलाची. अशा पद्धतीने हादग्याच्या फुलाची भाजी एकदम छान लागते. भाकरीसोबत किंवा पोळीसोबत आपण ही भाजी खाऊ शकतो. ज्यांना ज्या पद्धतीने आवडेल त्या पद्धतीने, भाकरीसोबत आवडत असेल तर भाकरीसोबत, पोळीसोबत आवडेल तर पोळीसोबत. अशी मस्त झालेली आहे आपली हादग्याच्या फुलाची भाजी तयार. या पद्धतीने हादग्याच्या फुलाची भाजी एक वेळ नक्की करून बघा. लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. बाय.